कोल्हापुरात रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत आणि त्यामुळे पंचगंगेला पूर सुद्धा येण्यापूर्वीच नवीन रस्त्यांवर खड्ड्यांचा महापूर आलाय की काय असं बोललं जात आहे. कारण 100 कोटींचे रस्ते हे गेले कुठे असा सवाल आता कोल्हापूरकर करतायत. आपण पाहतोय कोल्हापूरमधल्या रस्त्याची ही अवस्था, खड्डेच खड्डे आहेत, त्यामुळे रस्त्यांच्या कामाच्या दर्जावर सुद्धा आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. रस्त्यांच्या या दुर्दशेमुळे नागरिकांनी आता याच्यावरनं चालायचं कसं, प्रवास तरी कसा करायचा, कारण अशा रस्त्यांवरनं चालणं म्हणजे एका दिव्यातून जाण्यासारखंच असतं. आणि गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर शहराची ओळख महापूर आणि खड्डेपूर अशी झालेली आहे. तर शहरातील अनेक रस्त्यांवर खड्डेच खड्डे पडलेले आहेत. पावसाळ्यामुळे बनवलेल्या या रस्त्यांवर खडी उखडून पडलेली आहेत आणि गाजावाजा करून कोल्हापूर शहरातील 100 कोटींच्या रस्त्याने नगरवासियांना थोडा आराम मिळेल अशी आशा तरी होती, मात्र पाऊस आला आणि पाऊस येताच थोड्याशा पावसातच रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. तर या संदर्भातला आढावा घेतला आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
कोल्हापूरची ओळख म्हणून एक वेगळ्या प्रकारची आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये कोल्हापूरची ओळख महापूर आणि खड्डेपूर अशी होत आहे. गेल्या काही दिवसापासून कोल्हापूर शहरामध्ये असणारे खड्डे हे नागरिकांचे जीव घेणे आहेत. रस्त्यावर खड्डे आणि खड्ड्यामध्ये रस्ते काय हुडका लागतात. कोल्हापूर शहराचे हद्दवाढ व्हावे यासाठी बऱ्याच जणांचे प्रयत्न चालू आहे, परंतु कोल्हापुरात आलेला खड्ड्याचा हा महापूर बघण्यासाठी पण इथे नागरिक त्रस्त आहेत. गेल्या काही दिवसापासून कोल्हापुरामध्ये आलेले कोट्यावधी रुपयाचा फंड कुठे गेला हा नागरिकांचा सवाल आहे. कोल्हापूर शहरात जाईल त्या रस्त्याला खड्डे मुक्त करा अशी मागणी नागरिकांची होते. गेल्या काही दिवसापासून असलेल्या या खड्ड्यामध्ये नागरिक आता स्वखर्चाने बऱ्याच ठिकाणी रस्ते करताना दिसत आहेत. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.
एकीकडे शहरामध्ये सांगितलं जातंय कोट्या कोट्यावधी जे निधी आलेले आहेत, पण शहराच्या सुरुवातीलाच हे खड्ड्यानं स्वागत होते. त्याचबरोबर आम्हाला आमच्या गावात येताना सुद्धा खड्ड्यांच्या खडतर प्रवासातनं शारीरिक, आर्थिक, गाड्यांचं नुकसान सगळं सहन करून आत यायला लागते. माणुसकी या नात्यानं आम्ही आज हे खड्डे मुजवतोय. गेली 8 वर्ष झाली इथं नेहमी पाणी साठते आणि 8 वर्ष झाली आम्ही हे खड्डे मुजवत आलेलो आहे. आणि जे कोट्यावधी कोट्यावधी रुपयाचे जे निधी आलेले आहेत ते कुठे गेले, या खड्ड्यात गेले की आणि कुठे गेले ते तुम्ही आता शोध लावा, एवढंच म्हणणं आहे आमचं.